Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नवले पूल परिसरातील वाढत्या अपघातांच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी छेडलेल्या महामृत्युंजय आंदोलनाला अखेर मोठे यश मिळाले आहे. मागील महिन्यातील भीषण अपघातानंतर तिरडी आंदोलन, दशक्रिया आंदोलन अशा टोकाच्या उपायांनीही प्रशासन जागे न झाल्याने मोरे यांनी आज प्रत्यक्षात महामृत्युंजय आंदोलन राबवले. नरे परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीत मोरे यांनी महामृत्युंजय रॅली काढली. अपघातस्थळी जेसीबी लावून प्रतिकात्मक रस्ता उखडण्याचा प्रयत्न करताच पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून मोरे व त्यांच्या सहकाऱ्यांना ताब्यात घेतले. या कारवाई दरम्यान परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. रॅली दरम्यान मोरे म्हणाले, एलिव्हेटेड रस्त्याचे आश्वासन देत मंत्री, आमदार कोट्यवधीचे आकडे सांगतात, पण ते होईपर्यंत दररोज जीव जात आहेत. स्वामीनारायण मंदिर वारजे पूल एलिव्हेटेड होईपर्यंत व सर्व्हिस रस्ते सुयोग्य होईपर्यंत ही लढाई थांबणार नाही. मोरे यांच्या पाठीशी मोठ्या संख्येने महिला, युवक व नागरिक उभे राहिले. त्यांच्या अटकेनंतर नरे पोलीस चौकीमध्ये M S E B, N H A I आणि पोलिसांची संयुक्त बैठक घेण्यात आली. चर्चेनंतर मोरे यांना सोडण्यात आले. बाहेर पडताच त्यांनी पुन्हा जाहीर केले, ही जनसेवेची लढाई आहे, शेवटपर्यंत लढत राहू. या आंदोलनाच्या दबावामुळे नवले पूल प्रश्न उच्च स्तरावर पोहोचला आहे. पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय महामार्ग कार्यालयात सकाळी अकरा वाजता महत्त्वपूर्ण संयुक्त बैठक होणार असून पुणे महानगरपालिका, P M R D A, M S E B, सार्वजनिक बांधकाम विभाग, वाहतूक पोलीस आणि स्थानिक नागरिकांना आपली मते मांडण्याची संधी मिळणार आहे. तसेच सोळा डिसेंबर रोजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबतही स्वतंत्र बैठक निश्चित झाली आहे. एलिव्हेटेड रोड निर्मिती, सर्व्हिस रोड सुधारणा आणि सुरक्षा उपायांवर निर्णायक निर्णय अपेक्षित असून नागरिकांनी याला आंदोलनाचा मोठा विजय मानला आहे.
हे पहा की एक महिन्यापूर्वी तेरा नोव्हेंबरला इथं भीषण अपघात घडला. आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपण सर्वांनी ते कव्हरेज केलं की इथं आपण आठ जीव गमावले. हा प्रशासनाचा नाकर्तेपणा समजावा की त्यांच्याकडनं झालेली चूक, हे मी आतापर्यंत काही समजून घेत नाही आहे. वारंवार या गोष्टींसाठी आपण आंदोलनं करतोय. हे जे आठ बळी गेले याच्यापैकी स्वाती नवलकर, दत्ता दाभाडे आणि ज्या शांता दाभाडे गेल्या हे अतिशय आमच्या निकटवर्तीय होते. निकटवर्तीय होते म्हणून त्याच्या जीवाची किंमत आहे का, तर तसं तसं बिलकुल नाही आहे. आजपर्यंत या इथे पंधरा वर्षामध्ये शेकडोहून अधिक बळी गेलेले आहेत या अपघातांमध्ये. वारंवार याच्याबाबत आंदोलनं झाली असेल. मी वैयक्तिक किंवा माझ्याबरोबर असणारे सहकारी, माझे गावकरी हे जवळपास सातवं ते आठवं आंदोलन करत आहोत. तरीसुद्धा या शासनाला या सगळ्या गोष्टीतनं का समजत नाही, मला तेच समजून येत नाही. गेल्या चार पाच वर्षापूर्वी दोन हजार एकवीसला केंद्रीय मंत्री रस्ते वाहतूक श्री गडकरी साहेबांनी जवळपास सतराशे कोटी रुपये ह्या कॉरिडॉरसाठी मंजूर केले होते. त्याच्यानंतर तो आकडा बत्तीसशे कोटीवरती गेला, मग तो एकोणचाळीसशे कोटीवरती गेला. आता तो आकडा परवा दिवशी अधिवेशनात जर तुम्ही ऐकला असेल तर तो सहा हजार कोटी रुपयावरती गेलेला आहे. आकड्यांमध्ये बदल होत चाललेत, पण जागेवरती कुठलंही काही काम नाही. इथे कुठेतरी फुटकळ काहीतरी अपघात घडले, भीषण का आली की कुठले तरी मंत्री संत्री आमदार खासदार हे सगळे पाणी दौरे करायला येतात. उलटा यांचा त्रास जास्त होतो, वाहतूक कोंडी त्याच्यामुळे तयार होते आणि या पाणी दौऱ्याअंतर्गत ते नवीन नवीन काहीतरी शोध लावतात आणि कुठेतरी बैठका घेऊन हा विषय संपून टाकतात. पण मूळ काय आहे हे शोधण्यामागं कुणीही मागत नाही. आज इथं स्पीड केलाय तो सुरुवातीला वेग मर्यादा केली होती तीस. जर गाड्याच स्पीडमध्ये चालतायत, त्या कंट्रोल होत नाहीत, तर वेग मर्यादा तीस करून त्याचा फायदा काय होणार हा पहिला मुद्दा. आणि मी स्वतः यापूर्वी सुद्धा ट्रक चालवलेला, माझा व्यवसाय होता. जड वाहतूक असणारा पूर्ण पूर्ण भरलेला ट्रक असेल तर मी चॅलेंज देतो की मी शेजारी बसतो, कोणीही मंत्री संत्र्यांपैकी कोणीही जवळचा व्यक्ती असेल त्यांनी त्या गाडीवर बसावं आणि वरपासनं खालपर्यंत वेग मर्यादा तीस ठेवून तो ट्रक खाली मला आणून दाखवावा. त्याच्यानंतर शोध लावला तो चाळीस, आता तो चाळीसचा लावलाय, वेग मर्यादा केली आहे, परंतु तिथं दिशादर्शक जे बोर्ड आहेत ते साठचेच आहेत. आता केरळवरनं येणारा, मध्य प्रदेशमधनं येणारा किंवा इतर ठिकाणून येणारा जो ट्रक ड्रायव्हर आहे याला इथं काय जी आर झालेत, इथं काय नियम झालेत हे माहिती नाहीये, त्याला ती भाषाही समजत नाहीये, त्याला समजतो तो बोर्ड आणि त्या बोर्डवरती साठची वेग मर्यादा आहे. आणि जी छोट्या वाहनं आहेत त्या वाहनांना पाच हजार रुपये, म्हणजे सगळ्याच वाहनांना स्पीड गनने पाच हजार रुपये दंड केलेला गेलेला आहे की जर तुम्ही वेग मर्यादा ओलांडली तर पाच हजार रुपये तुमच्याकडनं दंड वसूल केला जाणार. आता ही जी छोटी वाहनं आहेत ही पाच हजार रुपयासाठी छातीवर दगड ठेवून ही अगदी वेग मर्यादा ठेवून आपली चालत असतात. परंतु ही जी जड वाहतूक आहे, जी जुनी वाहनं आहेत, ज्यांना कुठले एअर ब्रेक नाहीत, ज्यांना कुठले डिस्क ब्रेक नाहीत, ही वाहनं मात्र ज्यांना वाचता येत नाही ही ते साठचा बोर्ड ठेवून साधारणतः पन्नाशीच्या आणि साठच्या स्पीडनी येतात. त्याच्यामुळे येताना कंपल्सरी त्या कार चालकाला मधल्या मिररमध्ये पाहावं लागतं की मागून येऊन कोणी ठोकतंय का काय आपल्याला. जीव मुठीत घेऊन जर यायचा असेल तर यांना त्या खेडशिवापूरपाशी टोल द्यायचा कशाला, आणि जर दिला तर या गोष्टीची पूर्णतः पाहणी करण्याची किंवा हे सोडवण्याची जबाबदारी कुणाची? हाच आमचा सवाल आहे की स्वामीनारायण मंदिर ते वारजे पुलापर्यंत एलिव्हेटेड ब्रिज बांधून हा संपूर्ण उतार जर संपून टाकला तर ही संपूर्ण वाहतूक कोंडीचा विषय असेल किंवा इथं होणाऱ्या अपघातांची शृंखला ही पूर्णतः थांबते. इथं पुण्यामध्ये नऊ हजार दोनशे अडुसष्ट कोटी रुपयाचा मेट्रो सिंहगड रोडला आज मान मंजूर झालेली आहे, मात्र इथं सतराशे अठराशे कोटी रुपये टाकायला नाहीत. इथं आज आमच्या अधिवेशनामध्ये आमदार अकरा नोव्हेंबरला सहा मृत्यू जे झाले, अतिशय दुर्दैवी मृत्यू येते, चोवीस पंचवीस वर्षाची मुलं त्याच्यामध्ये दगावलेली आहेत, त्याची आठवण होते. परंतु तेरा तारखेला दोन दिवसांनी झालेल्या इथं आठ जे अपघात झाले त्यांची आजपर्यंत आठवण होत नाही.
नऊ हजार दोनशे अडुसष्ट कोटी रुपये मेट्रोला देता. दिल्लीच्या केंद्राच्या अधिवेशनात परिस्थिती तेच की तिथं प्रश्न विचारला जातो की नवले पुलावरती होत असणारे अपघात हे कमी का होत नाहीत. त्याच्यावरती उत्तर देताना केंद्रीय मंत्री म्हणतात की कोल्हापूर ते देहू रोडपर्यंतचा सहा हजार कोटी रुपयाचा हा संपूर्ण जो कॉरिडॉर आहे तो आपण हे करावा. या सगळ्या गोष्टींचा तिरस्कार म्हणून आम्ही आज निषेध करत आहोत आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने आज आम्ही हा हायवे बंद करून खोदत आहोत.
म्हणजे आता हायवे खोदण्याला.
हो, आम्ही तयारीत आलेलो आहे साहेब, आम्ही तयारीत आलेलो आहे. आम्ही अटक करायला अटक व्हायला तयार आहोत. आम्ही पूर्णतः आतमध्ये जायला तयार आहोत आणि आम्हाला याच्यातून मुक्तता पाहिजे. मृत्यूजवळ ओढवण्यापेक्षा जेलमध्ये जाऊन बसणं योग्य हा विचार करून आम्ही रस्त्यावरती आलो आहे. अरे हा रस्ता आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा.
हायवे आमच्या हक्काचा.
टेकड्या लाखांचा बैल आहे. हे नरेगावचं नाव अख्ख्या जगाच्या पटलावर बदनाम झालेलं आहे. नरेकर म्हणले की नवले पूल आणि अपघात. सरकारला केव्हा जाग यायची? केव्हा आमचे जीव वाचवणार आहात का? आम्ही ऍक्सिडेंट मध्ये जाणार आहोत? कुणी बघणार या गोष्टी? भाजप सरकार असो किंवा युतीचं सरकार असो, यांनी बघितलं पाहिजे आमच्याकडे. आज हिवाळी अधिवेशन चालू आहे नागपूरला, त्यांनी तातडीने निधी मंजूर करून लक्ष घेऊन ह्याच्यावर तातडीने निर्णय घेतला पाहिजे, ही आमची म्हणणं आहे. तर कृपया हात जोडून विनंती, जर हे झालेलं आहे तर आमचा शेकडोनी रस्ता आम्ही उभे राहून रस्ता खोदू आणि संपूर्ण हायवे बंद करून टाकू. कोण येतं काय आमचं गेले, बाकी आमचे शेकडो जो आमचे जाऊ द्या, काही सरकारला फरक पडणार नाहीये. जर तातडीने निर्णय घेतला ना, आज आम्ही त्या दृष्टीने जेसीबी वगैरे घेऊन आलेलो आहे. बघा सरकार, आमच्या गोरगरिबांक बघा, आमचा जीव पण महत्वाचा आहे. निधी शेकडोनी निधी आहे, सर्वांना तुम्हाला निधी देता येतोय, या रस्त्यासाठी निधी देता येत नाही का तुम्हाला? निर्णय घ्या आणि आमचा जीव वाचवा, हीच हात जोडून विनंती आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.